नमस्कार मंडळी, तर आळूवडीचे माझ्या चॅनलवरती मी बरेच वेगवेगळे प्रकार दाखवले आहेत. असेच आज आपण एक नवीन पद्धत वापरून म्हणजेच ग्लासाची एक नवीन सिक्रेट ट्रिक वापरून झटपट तयार होणारी चवीलाही जबरदस्त अशी आळूची वडी बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी मध्यम आकाराची 7 ते 8 आळूची पानं घेतलेली आहेत. त्यानंतर ही पानं मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतली आहेत. तर सर्वात अगोदर आपण यावरच्या शिरा काढून घेऊया. तर अशा ह्या जाडसर शिरा असतात त्या आपल्याला चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने काढून घ्यायच्यात. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पानांवरच्या शिरा काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या पानांवरच्या शिरा काढून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ही पानं थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे बेसन पीठ 2 ते 3 मिनिटं छान असं खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ भाजणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही भाजून घेतलं तरी सुद्धा चालेल, पण भाजल्यामुळे काय होतं ना, वडीला खूप छान अशी चव येते आणि वडी तेलही कमी पिते. तर इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं हे बेसन पीठ छान असं खमंग खरपूस भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. आपलं बेसन पीठ छान असं थंड होतंय तोपर्यंत आपण एक छान असं वाटण करून घेऊया. त्यासाठी इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर अर्धा इंच आलं घालायचंय, अर्धा चमचा जिरे घालायचंय आणि अर्धा चमचा धणे यामध्ये घालायचे. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती जाडसर असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं जाडसर फिरवून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे बेसन पिठामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपल्या ह्या वड्या छान अशा कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचंय. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, त्यानंतर 1 चमचा तीळ यामध्ये घालायचे. त्यानंतर 1 ते 2 चमचे आपल्याला चिंच गुळाचं पाणी यामध्ये घालायचंय. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचंय.
तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे बेसन पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अशा पद्धतीचं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर ही आळूची पानं मी एकावरती एक अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहेत. आपण आता या पानांची गुंडाळी करून घेऊया. तर इथे आपली गुंडाळी झाली की ही पानं आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहेत. ही आळूची पानं आपल्याला बारीक चिरण्यासाठी अशी उभी चिरून घ्यायची आहेत. हे बघा, उभी चिरून झाली की याला असं मधोमध चिरून घ्यायचंय अशा पद्धतीने. आणि या दोन्ही बाजू आपल्याला जळवून घ्यायच्या आणि बारीक अशा चिरून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही आळूची पानं छान अशी बारीक चिरून झालेली आहेत. आपण आता ही बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये काढून घेऊया. त्यानंतर बेसन पिठामध्ये आपल्याला ही पानं छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. तर आपली ही आळूची पानं बेसन पिठात छान अशी मिक्स करून झालेली आहेत. आपलं हे वडीचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता वडी बनवायला घेऊया. तर आज आपण वडी ग्लासामध्ये बनवतोय, म्हणजे तुम्ही जरी नवशिके असाल तरी अगदी आरामात ही वडी बनवू शकाल. त्यासाठी इथं मी 2 ग्लास घेतलेले आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर या ग्लासाला आपण तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं लावून घ्यायचंय.
तर इथे तुम्ही बघू शकाल आपल्या दोन्ही ग्लासाला तेल लावून झालेलं आहे. आपण आता यावरती तीळ लावून घेऊया. तर तीळ आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे तुम्ही बघू शकताय आपल्या दोन्ही ग्लासांना तीळ लावून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला मिश्रण भरून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण यामध्ये भरून घ्यायचंय आणि दाबून भरायचंय. यामध्ये आपल्याला पोकळी ठेवायची नाहीये. इथे तुम्ही बघू शकताय हे मिश्रण आपलं ग्लासामध्ये भरून झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण दुसऱ्याही ग्लासामध्ये मिश्रण भरून घेऊया. इथे तुम्ही बघू शकताय आपल्या दोन्ही ग्लासामध्ये मिश्रण भरून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला थोडेसे तीळ लावून घ्यायचे. तीळ लावून झाले की आपण आता या वड्या वाफवून घेऊया. वड्या वाफवण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचंय. पाणी आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला हे ग्लास ठेवून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या वड्या 10 ते 15 मिनिटं छान अशा वाफवून घ्यायच्या. साधारण 15 ते 20 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या या वड्या मस्त अशा फुललेल्या आहेत. आपल्या या वड्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि ह्या वड्या पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपल्या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या ग्लासामधून बाहेर काढूया. अगोदर आपल्याला सुरीच्या साहाय्याने याच्या कडा सोडवून घ्यायच्यात. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर ही वडी आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, अगदी आरामात आपली ही वडी निघालेली आहे. ग्लासाला कुठेही चिकटलेली नाहीये. आता अशाच पद्धतीने आपण दुसऱ्याही ग्लासामधली वडी काढून घेऊया.
तर इथे आपल्या ह्या वड्या काढून झाल्या की आपण आता याला कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला ही वडी कट करून घ्यायची आहे. तर इथे आपल्या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा, इतक्या पातळ मी कट केलेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. तर तुम्हाला सगळ्या वड्या एकदम तळायच्या नसतील तर काही वड्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्यात 7 ते 8 दिवस छान अशा टिकतात. हवं तेव्हा तुम्ही याला तळून खाऊ शकता. पॅनमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आपण आता यामध्ये वड्या सोडून कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi WhatsApp ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
वड्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला वड्या आलटीपलटी करत दोन्ही बाजूने छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. ही वडी एका बाजूने छान अशी तळून झाली की आपण हिला पलटी करून घेऊया. तर इथे आपल्या वड्या दोन्ही बाजूने छान अशा खमंग कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या तळून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्या नवीन पद्धतीच्या ग्लासामधल्या कुरकुरीत आळूवड्या बनवून तयार झालेल्या आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.